नाही. तर जोधा कंपनीची साडी होती आपली, ती सेल झालेली आहे. आणि बाकीच्या पण काठपदर साड्या होत्या ते सेल झाल्या, पण मी जास्त खोलल्या नाही कारण त्यांना पाहुणे रावळ्यांनाच द्यायच्या होत्या. तर ही बघा जोधा कंपनीची साडी, खूप सुंदर अशी साडी आहे. तुम्हाला काल व्हिडिओमध्ये व्यवस्थित बघता आली नाही आणि मला कमेंट पण आल्या की साडी नीट बघायला मिळाली नाही म्हणून. तर आपली जी साडी आत्ता सेल झालेली आहे तर मी ती तुम्हाला दाखवणार आहे खोलून. आणि साडी सेल झाली, रणी त्यांनी खोलली नाही असं होणार नाही. बॉटल ग्रीन कलर आपला सेल झालेला आहे. खूप सुंदर अशी साडी सेल झालेली आहे. तर बघू शकता बॉटल ग्रीन साडी आणि हिच्यावरती रेड काठ. अशी साडी खरंच मिळणं शक्य नसतं, कधी कधी मिळत पण नाही असा माल. तर अशी खूप अशी सुंदर अशी साडी ही सेल झालेली आहे. आणि हिच्यावरती मी बोललेच होते की हिच्यावरती मोर खूप सुंदर आलेले आहेत. आणि हे बघा साडी कशी सुंदर साडी आहे, छान आहे का पदर, पदर खूपच सुंदर आलाय. आणि ही बघा साडी, माल अवेलेबल आहे, कलर अवेलेबल आहे, हा कॅटलॉग पूर्ण आहे. आणि ही साडी फक्त सेल झालेली आहे. तर दुसरी कोणची साडी हवी असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करायचे. जान्हवी साडी सेंटरला मोबाईल नंबर घ्या सत्त्याण्णव तीस एकोणतीस पासष्ट पंच्याहत्तर. राणीताईला लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करायचा. आणि कलर दाखवले तर आहेत मी, मला वाटतं पहिल्या व्हिडिओमध्ये ते व्हिडिओ अपलोड करायचा आहे जोधा कंपनीचा. आणि हा दुसरा व्हिडिओ राहणार आहे जोधा कंपनीचा. हा पीस आपला सेल झालेला आहे. आणि असं दाखवण्यापेक्षा पटकन यायचे खरेदीला. आणि ज्यांना कोणाला कलर आवडत असतील किंवा चौकशी करायची असेल कॉल नक्की करू शकता, तुम्हाला कलर व्हॉट्सअप फोटो मिळून जातील. किती सुंदर अशी साडी आहे आणि वजन वगैरे छान आहे, अशी खूपच हलकी नाही आहे साडी. आणि आता आपल्याला पाहायचं आहे ब्लाऊज पीस कसा आलेला आहे. एकदम सुंदर असा ब्लाऊज पीस आलेला आहे. पूर्ण घेत आहे ना, पूर्ण दिसती साडी का मला नको घेऊ साडी घे. हे बघा माझा शिलाईचा वगैरे राडा पडलेला आहे, पण हा ब्लाऊज पीस बघू शकता तुम्ही, याच्यावरती पण मोराची डिझाईन आली आहे आणि खूप सुंदर असा ब्लाऊज पीस आहे. बघा किती लांब ब्लाऊज पीस आहे आणि हे इतकं सुपर डिझाईन आलंय चेक्स मध्ये. आणि पैठणी साडी आहे, खूप सुंदर साडी आहे. पैठणीचा तुम्ही आपल्याकडे कितीतरी कलेक्शन असतं, कपाट पूर्ण भरून पडलेलं असतं, पण पैठणीची हौस अशी फिटत नाही. आणि खूपच म्हणजे असं वाटतं की साडी ही पण माझ्याकडे हवी आहे, आपल्याकडे हिचं पण कलेक्शन असायला हवं. आणि न्यू पॅटर्न आलाय, पैठणी पॅटर्न असो, याच्यामध्ये मोर डिझाईन आहे, खूप सुंदर अशी डिझाईन आहे. आणि कुठेही जायचं नाही, साडी वेअर करून दाखवली जाणार आहे, नेसून दाखवली जाणार आहे.
मलाही रावणा मी थोडीशी साडी टाकून दाखवते कशी दिसणार आहे. आणि एकच मिनिट, आपण कलर परत एकदा दाखवूया. पोस्टरवरती व्यवस्थित दिसत आहेत का कलर? तर ह्याच्यातला कोणता कलर हवा असेल तर कॉन्टॅक्ट करायचंय मला. सगळे कलर दाखवा, दिसतेत ना? कोणकोणता कलर अवेलेबल? आपले सगळे कलर अवेलेबल आहे या साडीमधले. एक चिंतामणी आणि बॉटल ग्रीन सेल झालेला आहे. बाकीचे सहा कलर अवेलेबल आहेत. कशी दिसते साडी? छान आहे का? थोडंसं थांबा, नेसून दाखव. तर बघा किती सुंदर साडी आहे. आणि आपल्या व्हिडिओमध्ये पहिलं बॅकग्राऊंड खूपच खराब आलं, म्हणून मी आत्ता बॅकग्राऊंड व्यवस्थित टाकले. पडदा ओढलेला आहे. आणि साडी बघा किती सुंदर साडी आहे. साडी आवडली असेल तर नक्की कमेंट, लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. माझ्या बहिणीला सबस्क्राईब वगैरे काही कळत नाहीये. एक अंगठ्याचं असं चिन्ह, मला वाटतं बेल आयकॉनचं चिन्ह असतं, त्याला सबस्क्राईब करायचं आहे किंवा नाव असतं सबस्क्राईब करा किंवा सदस्य व्हा असं नाव असतं, तिथं बटन दाबायचं, तुम्हाला पुढच्या व्हिडिओ बघायला मिळणार आहेत.
हो.
अशी खूप अशी सुंदर साडी आहे बघा, छान आहे का साडी? आणि हिच्यावरचे मोर पदर अमेझिंग आहे, खूप सुंदर आहे. आणि पाहून असं मन तृप्तच होतंय की साडी खरंच मलाही एक हवी असं वाटतंय. चला तर ठीक आहे, बाय.